बीडच्या माजलगावात एक धक्कादायक आणि थरकाप उडवणारी घटना घडली, ज्याने संपूर्ण परिसरात खळबळ माजली. एका तरुणाची, जो भाजपाचा कार्यकर्ता आणि ग्रामपंचायत सदस्य होता, भर दिवसा धारदार शस्त्राने क्रूर हत्या करण्यात आली आणि या प्रकरणातील आरोपी स्वतःहून पोलिसांना शरण गेला. पण या हत्येमागचं नेमकं कारण काय? आरोपीने स्वतःहून पोलिसांना शरण का गेला आणि या घटनेमुळे बीडमधील राजकीय आणि सामाजिक वातावरणावर पुन्हा एकदा काय परिणाम झाला, हे सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बखर लाईव्ह. 15 एप्रिल 2025 रोजी दुपारच्या सुमारास बीडच्या माजलगाव शहरात एक भयंकर घटना घडली. babasaheb aage नावाच्या 32 वर्षीय तरुणाची धारदार शस्त्राने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. बाबासाहेब हे किटी ग्रामपंचायतीचे सदस्य होते आणि भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या हत्येचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला, ज्यामुळे स्थानिकांमध्ये संताप आणि भीतीचं वातावरण पसरलं. प्राथमिक तपासानुसार ही हत्या वैयक्तिक रागातून आणि अनैतिक संबंधांच्या वादातून झाल्याचं समोर येतंय. आरोपीचं नाव आहे शंकर फापाळ. धक्कादायक बाब म्हणजे हत्या केल्यानंतर शंकरने स्वतःहून माजलगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन शरणागती पत्करली. पोलिसांच्या माहितीनुसार बाबासाहेब यांचं शंकरच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते. याबाबत शंकरने अनेकदा बाबासाहेब यांना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते ऐकत नसल्याने शंकरने रागाच्या भरात हे टोकाचं पाऊल उचललं. हा हल्ला इतका भयंकर होता की बाबासाहेब यांच्यावर धारदार शस्त्राने अनेक वार करण्यात आले आणि त्यांना वाचवण्याची कोणतीही शक्यता नव्हती. स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेतली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठलं आणि तपास सुरू केला. शंकरवर आता हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि त्याला पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय. या घटनेने बीडमधील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह पुन्हा एकदा निर्माण झालेत. माजलगावात अलीकडच्या काळात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आणि ही हत्या त्याचाच एक भाग आहे. स्थानिक राजकीय नेत्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी या घटनेचा तीव्र निषेध केलाय. काहींनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तातडीने हस्तक्षेप करण्याची मागणी केली आहे, तर काहींनी बीडमधील वाढत्या गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी कठोर पावलं उचलण्याची गरज व्यक्त केली. या हत्येमुळे स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. माजलगावात सध्या तणावपूर्ण शांतता आहे आणि पोलिसांनी परिसरात कडेकोट बंदोबस्त ठेवलाय. या प्रकरणाचा तपास आता वेगाने सुरू आहे आणि पोलीस लवकरच या हत्येमागील सर्व पैलू उघड करतील अशी आशा आहे.
पण या घटनेने एक गोष्ट स्पष्ट केली की वैयक्तिक द्वेष आणि हिंसाचार कधीच कोणत्याही समस्येचं समाधान असू शकत नाही. ही धक्कादायक घटना आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. हिंसाचार हा कधीच उपाय नसतो. आपण सर्वांनी संयम आणि समजूतदारपणा दाखवला पाहिजे. बीडच्या माजलगावात सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे, पण प्रत्येकाने सावध आणि जबाबदार नागरिक म्हणून वागणं गरजेचं आहे. या प्रकरणात पुढे काय घडतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं आणि बीडमधील वाढत्या गुन्हेगारीबाबत तुमचं मत काय आहे, कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.